नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी क्रिकेटची मॅच पाहिली असेल आणि आपण सगळेजण आनंदात होतोच. भारतातला मोठा वर्ग कालपासून आनंदात आहेच. पण काही लोकांच्या मी इतर ठिकाणी पोस्ट्स अशा वाचल्या की जेणेकरून ते असं म्हणत आहेत की तुम्ही सगळेजण आनंदात आहात, पण मग काय फायदा या क्रिकेटचा? ह्या क्रिकेटर लोकांनी कधी काही भूमिका घेतलेल्या आहेत का? कधी ते उभे राहिलेत का? कुस्तीपटूंच्या बाजूने उभे राहणारे कोण लोक आहे? एखादी एक ओळ तरी त्यांना लिहावीशी वाटली का की भारतामध्ये जे काही मागच्या वर्षभरामध्ये अन्यायकारक घडलं त्याच्याविषयी? असेही प्रश्न लोक विचारायला लागलेले आहेत आणि मला असं वाटतं की या गोष्टी खरोखर महत्त्वाच्या आहेत. तर त्यापैकी मी काही पोस्ट तुम्हाला दाखवणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मला बालाजी सुतार यांची पोस्ट फेसबुकवर दिसली. बालाजी सुतार हे मराठीमधले महत्त्वाचे लेखक आहेत. ते तर सुरुवातीला असं म्हणतात की काल मॅच होती हेच मला माहीत नाही आणि मी काय ते पाहत नसतो आणि अजूनही भारतातील लोकं मॅच पाहतात याचं मला आश्चर्य वाटतं असं ते म्हणतात. पण पुढे जे ते म्हणतात ते फार महत्त्वाचं आहे, मी वाचून दाखवते. ते म्हणतायत, गाजावाजा करून बांधलेले अटल महामार्ग तडतडा तडकतायत. हजार परीक्षांचे पेपर फुटून उमेदवंत पोरांची उरं फुटतायत भसाभसा. विमानतळाची छतं मोडतायत. लाख कोटींचा दणका उडवून बांधलेली देवळांची गर्भगृह गळतायत पहिल्याच पावसामध्ये. आणि पुरतं बाजारीकरण झालेल्या क्रिकेटच्या मॅचीत विजेता झाल्याने आपल्या छात्या भरून येत आहेत. फार महत्त्वाचं आहे हे. आपली छाती भरून येणं चांगली गोष्ट आहे. आनंदाचा क्षण होता निश्चितच सगळ्यांसाठी. मी सुद्धा पाहिलं आणि मलाही खूप छान वाटलं. पण हे जे काही म्हणत आहेत त्या गोष्टीही महत्त्वाच्या आहेत की हे जे काही झालेलं आहे याच्यावर हे सगळे ज्या ज्या लोकांची उरं भरून येतात ना, ज्यांना असं वाटतं वा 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 काय काय भारी आहे हे सगळं होत आहे, ते भारी वाटणं हेही बरोबर आहे. पण ह्या लोकांना जे चुकीचं चाललेलं आहे ना तेही दिसलं पाहिजे. त्यांनी त्याच्यावरही रिॲक्ट केलं पाहिजे. का रिॲक्ट केलं पाहिजे? कारण की हे जे काही यांनी केलेलं राम मंदिर आहे, इतके सगळे विमानतळ आहे, त्यांची छतं पडत आहेत, लोकांचे जीव जात आहेत, रस्ते फुटत आहेत, त्याच्यावर आपण का बोललं पाहिजे? कारण तुमचा आमचा टॅक्सचा पैसा त्याच्यामध्ये लागलेला आहे. GST भरतो, आपल्या प्रत्येक वस्तूवर जो टॅक्स लागतो आहे हा सगळा टॅक्सचा पैसा जो आहे तो ह्याच्यामध्ये लावलेला आहे. आणि हे कामं अशी करतायत एकदम निकृष्ट दर्जाची आणि ही फसवणूक आहे, बेईमानी आहे, ही शुद्ध बेईमानी आहे. आणि अशी बेईमानी होत असताना काही लोक मात्र त्या बेईमानीवर बोलत नाही आणि फक्त आनंदावर बोलत असतात. अजून एक पोस्ट मी फेसबुकवर पाहिली, रोहित वर्तक म्हणून युजर आहेत, त्यांनी असं लिहिलंय की काल लोकांचे रस्त्यावर जल्लोष करतानाचे व्हिडिओ बघितले तेव्हा कळलं की क्रिकेटचं वर्ल्ड कप सुरू आहे. ते म्हणतात की माझं याच्याकडे लक्षच नव्हतं, कारण अजून एक महत्त्वाची गोष्ट, ऑलिम्पिक क्लाइम्बिंग क्वालिफिकेशन कॉम्पिटिशन ते बघत होते आणि ते म्हणतात की भारतातला मणिकंदन कुमार याने सुवर्णपदक पटकावले आहे आणि त्याची येत्या ऑलिम्पिकसाठी सुद्धा निवड झालेली आहे. त्यामुळे जिथे आपण फक्त एक क्रिकेट नावाच्या गोष्टीलाच देव धर्म मानून बसलेलो आहे, त्या एकाच खेळाकडे आपलं लक्ष आहे, पण बाकीचेही खेळ आहेत, त्यांचेही खेळाडू आहेत आणि त्यांचीही कामगिरी ही तेवढीच महत्त्वाची आहे. आपण बाकीच्या खेळांकडेही लक्ष दिलं पाहिजे. वुमन क्रिकेट टीमकडे आपण किती लक्ष देतो तेही पाहतो का? ते जिंकल्यावर आपल्याला इतकाच आनंद होतो का? आता मॅच जिंकली आपण, आपले धोनी असेल, Rohit sharma आहे, विराट कोहली आहे, या सगळ्या लोकांना आपण खूप मानतो. भारतातला मोठा वर्ग आहे त्यांना मानणारा. लोक खूप इन्फ्लुएन्स करत असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे जे लोक आहेत की नाही, यांनी भारतामध्ये जे काही चाललेलं आहे, जे काही चुकीचं चाललेलं आहे त्याच्यावरही आवाज उठवला पाहिजे, त्याच्याविषयीही बोललं पाहिजे. आता हे जे काही चाललेलं आहे की नाही, मंदिर लिकेज होतं आहे, पेपर लीक होतो आहे, या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि याच्यावर या लोकांपैकी कुणीतरी एखादी ओळ, एखादी लाईन आपल्या सोशल मीडियावर, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर जर कधी पोस्ट केली की हे जे काही चाललेलं आहे ते काही बरं चाललेलं नाही आहे, असं जर त्यांनी म्हणलं ना, तर ह्या गोष्टी याच्यातनं लोकांना खरोखरच वाटेल की नाही हो, जे चाललेलं आहे ते काही बरोबर चाललेलं नाही आहे. त्याच्यामुळे प्रशासन जागं होऊ शकतं, सत्ताधाऱ्यांना याची भीती वाटू शकते. दुर्दैवाने आपल्या या क्रिकेटमधले खेळाडू हे कुठलीही भूमिका अशी घेताना दिसत नाही. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? तुम्हालाही हे असंच वाटतंय का? कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.